Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे 78वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे भारत देशाचा 78वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अंतुर्ली येथील ज्ञानोदय सार्वजनिक वाचनालय, मिठाराम फकीरा तराळ विद्यालय व मंगू रामजी महाजन ज्युनियर कॉलेज, मराठी मुलांची शाळा, मराठी मुलींची शाळा, उर्दू शाळा, कुसुमाताई महाजन इंग्लिश मीडियम स्कूल व अनेक संस्था या ठिकाणी झेंडावंदन करण्यात आले. यावेळी मिठाराम फकीरा तराळ विद्यालय व मंगू रामजी महाजन ज्युनियर कॉलेज मराठी शाळा येथून प्रभात फेरी गावातून काढण्यात आली होती. त्यानंतर प्रभात फेरी ग्रामपंचायत समोर आली. नंतर ग्रामपंचायत समोर झेंडावंदन ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच गणेश भाऊ तराळ यांच्या हस्ते करण्यात आले व नंतर राष्ट्रगीत झाले. राष्ट्रगीतानंतर मराठी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गाणे सादर केले व देशभक्तीपर गाण्यावर नृत्य केले. ग्रामपंचायत समोर झालेल्या झेंडावंदन कार्यक्रमाचे अध्यक्ष अंतुर्ली ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच गणेश भाऊ तराळ हे होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी वेगवेगळ्या देशभक्तीपर गाण्यावर नृत्य केले व देशभक्तीपर गाणे गायले. यावेळी झेंडावंदन कार्यक्रमाप्रसंगी अंतुर्ली गावातील प्रतिष्ठित नागरिक, वेगवेगळ्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कर्मचारी, वेगवेगळ्या शाळेचे स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. अशा प्रकारे अंतुर्ली गावात भारत देशाचा 78वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूया अंतुर्ली गावात झालेल्या स्वातंत्र्यदिन कार्यक्रमाचे काही दृश्य. Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इंकलाब।
Hello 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 hello.